तर गाईज आज पोरांचं काय चाललंय बघूया. शूट चाललंय आणि लवकरच शूटला लागलोय आम्ही सगळेजण. आज घरातलं काम पण आवरलं पटापटा आणि शूटचं पण काम चालू केलंय. पाऊस कमी झाला, या या, पाऊस कमी झाला, चला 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 चला. अरे ते घे. हा बघा विहानची तयारी बघा कशी चालू आहे. <laughs> विहानला पण गॉगल लावून फिरायचे असं चालू असतंय आज सकाळची धावपळ कामाची. तर आज शेतात जाणार नाही, काल जाऊन आल्लं लावून आलोय आम्ही शेतात. आणि आज आम्ही काय करणार आहे हे बघा, विहानचं कसं चालू आहे, मामाच्या मागं मागं पळायचं आम्हाला, मागं पळतंय मा कुठे चाललंय तो? थांब मामा इथे इकडं. कॉमेडी व्हिडिओ छानपैकी आत्ता जे चालू आहे आपल्या जीवनात आत्ताच्या ताज्या घडामोडी, तर त्याच्यावरनंच एक आपलं कॉमेडी व्हिडिओ आहे, तर ते नक्की बघा तुम्ही, छान असणार आहे आणि नक्कीच आवडेल तुम्हाला. तर प्रयत्न तर करत राहतोय आम्ही की छान छान तुमच्यापर्यंत कॉमेडी व्हिडिओ पोचवायचं आणि असंच बघत जावा, अजून छान छान मिळणार. तर चला आता बाकीच काय काय होतंय तुम्हाला सांगते. हे बघाय मागं चाललंय बघा शूटचं. हे बघा या ए हिदी एक पुरगी आहे आमची. हां हां दोन मिनिटात होणार आहे.
आता होणार आहे दोन मिनिटात.
हां अरे एवढंच येत आहे. हां तर बघा विहाननं काय दगडाचं मुला काय केलं हे, हे काय केलंय, हे काय मांडलंय ना? हां काय काय लागले ग बाळ?
संजय घोडावतला कशाला घेतलं?
हे मला वाटतं कम्प्युटरचं काय तर असणार ना अतुल? हां कम्प्युटरचं शिक्षण असणार.
पी सी एम बी म्हटलं की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायो.
हां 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 असं आहे होय.
सायन्सला घेतला असेल.
हां
सायन्सला म्हणजे पण सायन्स नाही आहे.
हां
इंजिनिअरिंग.
या आपण बघूया फुलाची झाडं. या मुलाला इकडे आहे, मुला इकडे या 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 या.
इथं पाणी कसं सांग.
कुठं पप्पा गाडी धुतल्यात ना.
हो का?
हे बघ ही फांदी एक पडल्या जरा, हे जरा बांधायचं आहे. हे झाड किती छान चांगलं आलंय. तर गाईज आज आमची कशाची तयारी झाली आहे बघा. आज विहानचा वाढदिवस आहे आणि हे बघा सगळी तयारी झालेली आहे. इकडं सगळी तयार बसल्यात. हे बघा फक्त आता छोटी मुलं यायचं बाकी आहे, सगळी बसल्यात इकडं तयार होऊन. हे बघा विहान जरा इथं वडावडी करतोय ना, हे डेकोरेशन केलेलं, तर त्यामुळं त्याला वेगळं तिकडं बाहेर ठेवलंय बाबांकडं. आणि आता बाबा कशी बसलाय खेळत. आणि अतुलचं आता सगळं झालं इकडचं आवरून, आता गेलाय तयार व्हायला. आणि आम्ही सगळी तयार होऊन बसलोया, फक्त मुलांची वाट बघतोय आता. तर चला नंतर आणि पुढं काय काय होणार आहे ते तुम्हाला दाखवते. इथं आजोबा आणि नातू कसे बसल्या. हा आले बाबले, आले बाबले, आले बाबले. मुला आज काय आहे तुझा? ए मुला हा थांबा थांबा थांबा.
बड्डे.
मुला काय आहे? बड्डे. हा काय करणार आहे बड ए मुला काय काय आहे तुझा आज? हा चला न्यू न्यू कपडे घालायचे बाळाला, न्यू न्यू हा न्यू न्यू कपडे घालायचे है ना.
अरे पूजा कुठे आहे? हं, बसा तिथं, इथं सोफ्यावर बसा तुम्ही, इथं बसा, वळी ये ना. हां चला अतुल आवर की, काय चाललंय तुझं?
बसून आपलं काय तर करत बसायचं.
<laughs> तर बघा विहानचा नवीन ड्रेस बघा, सकाळी वेगळा घातला होता आणि आता वेगळा आहे. हे बघा <laughs> दोन दोन.
हो हो, दोन दोन
आणि हे बघा सगळी चिल्लर पार्टी आलेली आहे. अजून थोडे राहिले, आता बघूया कधी येत्यात.
सियाचे व्यांचे फ्रेंड्स.
कसं आहे निवांत, आणि मी मुद्दामच सांगितलं आठला, म्हणजे मग मुलांची धावपळ होत नाही. सातला म्हणलं असं एक असतंय एक नसतंय. हे आली बघा, आली का अनुष्का? हां तर हे बघा काका पण वाट बघत बसल्यात.
विहानचा बघा ड्रेस.
आणि आता इथं बसा की ह्याच्यावर सोफ्यावर निवांत. हे आली बघा अनुष्का आली. चला म्हणून फोन केला का नाही?
वळणार ना तिघी वळा.
माझ्याकडे बघ.
नंतर झाला ना पहिला हे वाला केक बघा विहानचा किती छान आहे. चला आता आपण मस्तपैकी सगळा माहोल झालाय बड्डेचा.
आणि विहानचा केकचा आणि ड्रेसचा कलर एकसारखा झाला बघ की.
अरे
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you, bless you.
बघा इकडे बघा. हा
थांबा पहिला केक
हा आधी आधी खाऊ.
हे उडते ना तेवढं.
एसी एक खाली पडले
हा?
सो गाईज बघा आता आम्ही इकडं काय करतोय, आता सगळ्यांना मुलांना खाऊ वाटायसाठी इकडे रेडी करायला लागलोय प्लेट त्यांच्या.
हम्म. हा समोसाचे प्लेट तयार केल्या, आता केक देऊया.
आता हम्म
चला.
केक. हम्म.
हा मला तर एवढा आवडला, म्हणजे विहानचा ड्रेस आणि केक एकदम मॅचिंग झालं.
हम्म.
<laughs>
तर काय सांगतो तुम्हाला, कोइन्सिडन्सली असा आला जो विहानच्या ड्रेसला मॅच केला.
हा मॅचच झालं.
हा आम्ही येलो केलेला म्हणजे पायनॅपल फ्लेवर, पण हनी रोज घ्यावा लागला आम्हाला.
हा
बाहेर चालू आहे त्यांचं काय तर शूट, तो पण आम्ही म्हटलं आता दोघं जण इकडं रेडी करतो खाऊ घेतला.
हा रेडी करूया. म्हणजे कसं मुलं मुलांना एक आतुरता असते आज, त्यात सगळ्यांनी मुलांनी मिळून मजा करायची एक वेगळीच मजा असते लहानपणी.
हा म्हणजे इथे बड्डेचं कसं असतंय, यायचं खाऊ पिऊन मज्जा करायची, एन्जॉय करून मग जायचं.
हा आणि लहानपण हे येत नसतं, त्यामुळे ते लय एन्जॉय करतात.
हा हा आता बाहेर बघा तुम्हाला आवाज येत असेल, चालू आहे त्यांचं काय तर शूट.
हा
इकडं बघा गाईज, आता मम्मी इकडं खाऊ घेऊन आले आणि डिस्ट्रीब्युशन चालू आहे आणि त्यात शूट पण चालू आहे आमचं.
खाऊ दे.
एवढा महत्वाचा वेळ काढून कोण ऑफिसला जाते, कोण काय स्कूल, कोण काय स्कूल म्हणजे ऑफिस.
हे विहान बघ, विहान.
Number one dance.
Ajay.
सामने हमारे यहाँ ऐसा ही होता है, हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बघितलं तुम्ही आम्ही बड्डे कसा एन्जॉय केला. ॲक्च्युली छो विहानचा सेकंड बड्डे आणि पैकी साजरा केला आम्ही बड्डे. आणि आता सगळेजण मुलं पण गेले आता घरी, डान्स वगैरे करून तुम्ही बघितलं. आणि आता आम्ही सगळेजण जेवतोय मस्तपैकी, कारण की भूक लागल्या सगळ्यांना खूप. चला आता आवरतो पटपट सगळं आणि मग जेवण करूया.